माजी वस्त्रोद्योग मंत्री आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांना एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी कारखाना लिमिटेड, हुपरी.
इचलकरंजी आणि पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असणारे शहापूर येथील श्री म्हसोबा देवाची यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही दिमाखात साजरी करण्याचा निर्णय माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी यात्रा होणार असून त्यानिमित्ताने आज गावातील यात्रा कमिटी, देवस्थान कमिटी, पोलीस प्रशासन यांची मीटिंग माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. प्रारंभी गत सालाचा अहवाल वाचून दाखवण्यात आला व त्यास सर्वांनी मंजुरी दिली. तसेच येणाऱ्या काळामध्ये आचारसंहिता असल्याने सर्व भाविकांनी यात्रेस कोणताही गालबोट लागू नये याची काळजी घ्यावी व यात्रा शांततेत पार पाडावी याप्रमाणे नियोजन करण्यात आले असून यंदाच्या वर्षासाठी यात्रा कमिटी अध्यक्ष म्हणून पंधरा जणांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये धनाजी कोकणे, अजित कारंडे, योगेश खवरे, धनाजी कलगुडगी, सौरभ देशिंगे, सुरेश कांबळे, सौरभ हराळे, प्रशांत वाजे, पिंटू कांबळे, रवी कुंभार, केशव कदम, गोपीनाथ सुतार, मुकुंद पालकर, युवराज जाधव, संजय कांबळे व बबलू कांबळे देवस्थान पुजारी असे सर्वांच्या एकमताने ठरले. या मीटिंगसाठी भाऊसो आवळे, रणजित अनुसे, किसन शिंदे, नितीन कोकणे, यशवंत उगळे, संतोष काळगे, पैलवान बंडा उगळे तसेच देवस्थान कमिटीचे रवी कांबळे, सुनील कांबळे, सचिन कांबळे, दशरथ कांबळे, दिलीप कांबळे, रवी नेताजी कांबळे, पोलीस प्रशासनातील शशिकांत डोने, त्याचबरोबर तरुण वर्ग व शहापूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.